प्रभू रामराय यांचा विवाह सोहळा संपन्न झाला. काय झाला? विवाह सोहळा संपन्न झाला. आणि विवाह सोहळा झाल्यानंतर मुलींनो, लग्नाला गेलाय का तुम्ही? गेलाय का जाताना लग्नाला? मग ते अक्षता झाल्यानंतर नवरा नवरीचा एक पुढं कार्यक्रम असतो. कुठला? हा बरा पाठ केलाय, आधी शिका. हार घालण्याचा कार्यक्रम असतो. झाला असं, रामरायांनी हार घातला, पण सीतामाईंची उंची जरा कमी होती, रामरायांची उंची जास्त होती. झाला असं, रामरायांनी हार घातला, सीतामाईंची वेळ आली, पुष्कळ प्रयत्न केले पण हार घालता येईना. असं उंच असं उंच टाच केली तरी ते हार घालता येईना. काय करावं, काय विलाज चालेना. सगळेजण म्हणायला लागले, म्हणजे देवा, जसं आता चांगली पद्धत आहे तशी त्यावेळी नव्हती. आता आपल्या चांगली पद्धत आली नाही का, लग्न झाल्यानंतर फार चांगली पद्धत आहे. इकडून मुलाला उचलायचं, पुन्हा त्याच्यावर मुलगीला उचलायचं, पुन्हा त्याच्यावर मुलाला उचलायचं. तो ब्राह्मण म्हणतो, अहो ठेवा ठेवा म्हटलं बरोबर, ते बरोबर आणलेलं असतं, बरोबर त्याच्या तोंडावर. सगळेजण म्हणायला लागले, म्हणे देवा काय वाका ना, म्हणे कुणा पुढं, हिच्या पुढं. आज मी जर हिच्या पुढं वाकलो तर सगळे म्हणतील भगवान परमात्मा प्रभू रामराय पण वाकले, कुणा पुढं, बायको पुढं. जमत नाही म्हणे, मी नाही वाकणार. पुष्कळ प्रयत्न केले, दोन तीन तास निघून झाले गेले, पण हे वाकायला काय तयार नाही. शेवटी सगळेजण वैतागले. विश्वामित्रांनी लक्ष्मणांजींना बोलावलं, म्हणजे इकडे काय हे काम करतोस का? म्हणजे काय हो, पोटात अन्नाचा कण नाही, कुठलं काम सांगताय? हा बाबा काय वाकायला तयार नाही, हार काय गळ्यात पडत नाही आणि पुढचं काय आपलं होत नाही. म्हणजे त्याच्याकरताच तुला बोलवलंय. म्हणजे काय, हे बघ, म्हणे हे बेसावध आहे. मग हळूच म्हणे मागणं जायचं आणि दादा म्हणून पायावर पडायचं. मग म्हणले मग काय होईल, काय गरज आहे का? काय काय मुलं बघा, त्याला जर म्हटलं ना इकडे ये, दुकानात जातोस का, दुकानात बंद असेल तर, अरे दुकान उघडे, दुकानदारच नसला तर, अरे दुकानदार पण आहे, मालच नसला तर, म्हणजे करायचं नाही पण तर तर म्हणजे मग काय होईल? काय नाही म्हणे, मी सांगतोय तेवढं कर, जा पुढे बघशील काय होईल ते. यांनी आपलं बघितलं, कोण कोण लग्नामध्ये आले, कोण कुठं बसले, कशा प्रकारचा मंडप आहे, कशा प्रकारचं बैठक व्यवस्था आहे, इकडे पाहण्यामध्ये दंग होते. हे मागणं हळूच गेलं, पुढं आलं, दादा एकदम माझ्या पायावर कोण पडलं म्हणून बघितलं तर लक्ष्मण. म्हणजे आता तरी व्यवस्थित होता, आणि म्हणे एकाएकी याला काय झालं? म्हणे लक्ष्मणा उठ, लक्ष्मणा उठ, काय झालं, लक्ष्मणा उठ. इकडं विश्वामित्राने फिरवलं, घाला.
<laughs>
हार घातला आणि मग सीतामाई म्हणायला लागल्या, एवढा वेळ झालं वाकत नव्हता, पण शेवटी माझ्या पुढं वाकलाच ना. म्हणजे सीते काय तुझा गोड गैरसमज आहे, अजून चार तास जरी उभी असतीस तरी मी वाकलो नसतो. मी वाकलो तुझ्या करता वाकलो नाही, मग मी भावा करता वाकलो. कुठल्या भावा करता? लक्ष्मण भावा करता नाही, लक्ष्मण भावाच्या भावा करता मला वाकावं लागलं. म्हणजे जिथं भाव आहे तिथं देव सुद्धा वागतो, भावाशिवाय देव कळत नाही.